नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गौरी गणपती नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा बेत बनवून दाखवणार आहे. ते सुद्धा अर्धा किलो गव्हाच्या पिठाने अर्ध्या तासात पुरणपोळीचा बेत कसा बनवायचा आणि नवशिक्यांनी तर ही रेसिपी नक्की पाहावी. ज्यांना पुरणपोळी बनवता जमत नसेल त्यांनी ही रेसिपी एकदा पाहिली की तुमची रेसिपी जरासुद्धा चुकणार नाही, म्हणजे पुरणपोळी जरासुद्धा चुकणार नाही. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा किलो आणि ह्या गव्हाच्या पिठामध्ये मी मैदा मिक्स केलेला नाही. एक ते दोन चमचे सुद्धा मैदा मिक्स करायचा नाही, फक्त गव्हाच्या पिठाने मी तुम्हाला ही पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिठाला या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर दोन ते तीन चमचे मैदा वापरू शकता. मैद्याने काय होणार, थोडासा ह्याच्यामध्ये नरमपणा टिकून राहणार. पण मी तुम्हाला फक्त गव्हाच्या पिठानेच ही रेसिपी बनवून दाखवणार आहे, म्हणून मैदा नाही वापरत आहे. मैदा नाही वापरत असेल तर काय करायचं ते सुद्धा तुम्हाला आता लगेच कळेल. असं चांगल्या प्रकारे पिठामध्ये मीठ एकजीव झालं की यामध्ये आता आपण पोहे खायच्या चमच्याने जवळपास चार चमचे गरम तेलाचं मोहन घेतलेलं आहे. तुम्ही मैदा नाही वापरत असाल तर जवळपास चार ते पाच चमचे मोहन वापरायचं आहे, म्हणजे गरम तेलाचं मोहन वापरायचं आहे. जवळपास अर्धा किलो पिठासाठी तुम्हाला चार ते पाच चमचे गरम तेलाचं मोहन लागेल. आता ह्याला चांगल्या प्रकारे हाताने असं चोळून चोळून एकजीव करायचं आहे, म्हणजे तेल चांगल्या प्रकारे ह्या पिठाला लागायला पाहिजे. तेलाचं मोहन पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालं की आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करत पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी कणिक कसं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैल मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. पीठ चांगल्या प्रकारे तिंबून घ्यायचं आहे, म्हणजेच की मळून घ्यायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला मळणार तितकंच एकदम पीठ लवचिक होणार आणि नरमसुद्धा होणार. आणि पाहू शकता एकदम सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. इतका आपल्याला सैल ठेवायचा आहे पुरणपोळीचं पीठ. आणि आता ह्याला जवळपास पंधरा मिनिटं आपल्याला रेस्ट द्यायचे आहे, जेणेकरून पीठ एकदम चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. वाटलंच तर तुम्ही ह्याला थोडासा तेलाचा हात सुद्धा लावू शकता किंवा असं झाकून ठेवा, म्हणजेच की पीठ कोरडं पडणार नाही.
आता पीठ सेट होतंय तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये जवळपास ही एक मोठी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर जवळपास पाव किलो इतकी चण्याची डाळ आहे, म्हणजे अर्धा किलो गहू पिठासाठी पाव किलो परफेक्ट माप आहे या चण्याच्या डाळीचा. आणि ह्या चण्याच्या डाळीला आम्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन ते तीन वेळा आणि ह्याला भिजत ठेवायचं नाही. भिजत केव्हा ठेवायचं आहे, जेव्हा तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये चण्याची डाळ शिजत ठेवत असाल तेव्हाच त्याला चांगल्या प्रकारे अर्धा ते एक तास भिजत ठेवायचं आहे. आता ह्या वाटीने मी डाळ मोजून घेतली होती, तर ह्याच वाटीने मी तीन वाट्या या भांड्यामध्ये पाणी काढून घेतलेलं होतं. वाटलंच तर तुम्ही चार वाट्या सुद्धा पाणी वापरू शकता. पाणी अंदाजे वापरलं तरी काही हरकत नाही, म्हणजे तुम्ही ह्या पाण्याची कटाची आमटी देखील बनवू शकता. पण मी आज तुम्हाला कटाची आमटी बनवून दाखवणार नाही. तुम्हाला कटाची आमटी बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, मी त्याच्यामध्ये लिंक दिलेली आहे. गेल्या वेळी सुद्धा मी पुरणपोळीचा बेत केला होता, त्याच्यामध्ये कटाची आमटी आहे.
आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि जवळपास चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्या शिट्टीमधली हवासुद्धा पूर्णपणे निघून गेलेली आहे. आता झाकण खोलायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे की नाही. असे थोडीशी डाळ घ्यायची आहे हातामध्ये, पाहू शकता डाळ चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. थोडीशी कच्ची राहिली असेल डाळ तर एक किंवा दोन शिट्ट्या पुन्हा लावून घ्या. आता काय करायचं, ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. डाळीमधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तरीसुद्धा थोडंसं पाणी राहिलं असेल तर गॅस चालू करा आणि दोन मिनिटापर्यंत डाळ शिजू द्या, म्हणजे पूर्ण पाणी आटायला पाहिजे. आणखीन एक महत्त्वाची टीप देतो, डाळीमधलं पाणी तुम्हाला फेकायचं नाही, त्याच पाण्याने कटाची आमटी बनवली जाते हे तुम्हाला माहितीच असेल. तर दोन मिनिटापर्यंत मी ह्या डाळीला मंद आचेवर पुन्हा शिजवून घेतो, जेणेकरून ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी निघून जायला पाहिजे. जरासुद्धा डाळीमध्ये पाणी नसायला पाहिजे. डाळीमध्ये पाणी असलं की पुरण एकदम चिकट होणार. तर जवळपास दीड ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि डाळीमधलं संपूर्ण पाणी आटून गेलेलं आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. हे मी काळं देशी गूळ घेतलेलं आहे, केमिकल फ्री. तुम्ही वाटलंच तर पिवळं गूळ घेऊ शकता, फक्त चिक्कीचं गूळ घेऊ नका. आणि जितक्या प्रमाणामध्ये डाळ घेतलेली आहे तितक्याच प्रमाणामध्ये गूळसुद्धा घ्यायचा आहे. तुम्ही ह्यापेक्षा जास्त गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आपल्याला ह्या कुकरमध्येच ह्या डाळीला मॅशसुद्धा करायचं आहे आणि गूळ ही चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवरच ठेवायचं आहे बरं का, गॅस बंद करायचा नाही. पुरणपात्र न वापरता तुम्हाला पुरण तयार करून दाखवणार आहे. एकदम झटपट कृती आहे. खरंच तुम्हाला ही कृती भरपूर आवडेल. माझ्या घरच्यांना जेव्हा वेळ नसेल आणि कमी वेळेत असं पुरणपोळी बनवायची असेल तर अशाच पद्धतीने असं पुरण बनवलं जातं. तुम्ही सुद्धा ही पद्धत वापरा आणि पद्धत आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर जवळपास दीड ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि गूळ चांगल्या प्रकारे वितळलं गेलेलं आहे आणि गुळाला पाणी सुटल्यामुळे थोडंसं पातळ झालेलं आहे हे मिश्रण. तर गॅस मंदच ठेवायचा आहे आणि ह्याला घट्टपणा येईपर्यंत आणखीन चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्या हाताला गरम वाफ लागत असेल तर तुम्ही जवळपास एक ते दोन मिनिटं कुकर बाजूला घेऊन ह्या डाळीला चांगल्या प्रकारे मॅश करून, तर जवळपास पुरण तयार करायला मला सात ते आठ मिनिटं लागलेली आहेत आणि पुरण चांगल्या प्रकारे मी मॅश सुद्धा करून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी आटून सुद्धा गेलेलं आहे. मस्तपैकी असा घट्टपणा आला आणि चांगल्या प्रकारे असं मॅश झालं की पुरण पूर्णपणे तयार होतं. आता गॅस बंद करायचा आहे आणि पाहू शकता मॅश सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही मोठ्या पळीने मॅश करून घेऊ शकता किंवा या पुरणला थोडा वेळ थंड करून घ्या, मग त्याला चांगल्या प्रकारे मॅश करून घेतलं तरी चालेल. आता पुरण पूर्ण प्रकारे तयार झालं की ह्याला अगोदर थंड करून घेऊ.
तर जवळपास पंधरा ते सोळा मिनटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. पाहू शकता किती एकदम मऊसूद पीठ आहे, म्हणजे एकदम सैल आहे. जसं आपण कणिकसाठी पीठ मळतो ना रोजच्या चपातीसाठी, त्यापेक्षा सैल ठेवायचा आहे, जास्तही सैल ठेवू नका. आणि ह्याला चांगल्या प्रकारे मळून सुद्धा घ्यायचं आहे. जितक्या चांगल्या प्रकारे ह्याला मळणार आणि लवचिक बनवणार तितक्याच एकदम पोळ्या मऊ नरम होणार. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की पूर्ण दिवस पोळ्या मऊ राहतील. खरं बघायला गेलं की दुसऱ्या दिवशी सुद्धा एकदम पोळ्या मऊच राहणार जसं पहिल्या दिवशी राहतात. विश्वास नसेल तर एकदा ही रेसिपी बनवून पहा, म्हणजे माझ्या पद्धतीने एकदा ही पुरणपोळीची रेसिपी एकदा बनवून पहा, मगच तुम्हाला विश्वास पटेल. ना गहू पिठामध्ये मैदा वापरायचा, ना पुरण बनवताना पुरणपात्र वापरायचा, ना मिक्सरचा वापर करायचा आहे. पीठ जास्त सैल असल्यामुळे हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून ह्याला चांगल्या प्रकारे असं मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामधून थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. असा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता पुरण मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि एकदम मऊसूद झालेलं आहे पुरण. असं एकदम कोरडं असायला पाहिजे पुरण. आता ह्याला थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आणि अशी पारी बनवून घ्यायची आहे. हलक्या हाताने दाब देत याची पारी बनवून घ्या, म्हणजे जितकं तुम्हाला पुरण भरायचं आहे तितकी मोठी पारी बनवायची आहे आणि त्याच्यावर असं पुरण ठेवायचं आहे. मी जरा दुपटीपेक्षा जास्त पुरण घेणार आहे. पाहू शकता असं चांगल्या प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे याला. असं गोळा बनवून झालं की याच्या मध्यभागी ठेवायचं आहे, थोडंसं हाताला पीठ लावायचं आहे आणि असं ह्याला दाब देत हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असं दाबत दाबत संपूर्ण तोंड बंद करून घ्या आणि ह्याला असं ह्याचा वरचा शेंडा असं काढायचा आहे. तर चांगल्या प्रकारे आता थोडासा दाब द्यायचा आहे आणि थोडंसं चपटं करून घ्या असं. आता ह्याला मी तुम्हाला लाटून दाखवतो. तर इथे पोळी लाटण्यासाठी पोळी पाटावर मी असं कापड बनवून घेतलेलं आहे. एकदम गोल आकाराचं कापड आहे. ह्या कापडाची माहिती मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. माझ्या चॅनलवर जा, त्या पोळीची रेसिपी बघा, म्हणजे तुम्हाला हे कापड कसं बनवायचं ते कळेल. आता थोडंसं ह्याच्यावरती सुकं पीठ टाकायचं आहे आणि दोन्ही बाजूला सुकं पीठ टाकून पोळी लाटून घ्यायची आहे. जशी दरवेळी आपण लाटतो तशीच पोळी लाटून घ्यायची आहे. मी थोडी पोळी मोठी लाटत आहे आणि असं कापडाला फिरवत जायचं आहे. असं फिरवलं की चांगल्या प्रकारे आपल्याला पोळी लाटता येते आणि एकदम गोल लाटता येते, म्हणजे ह्याला उलटून घ्यायची काहीच गरज पडत नाही. काठोकाठ पुरण भरलेली पोळी तयार झालेली आहे आणि आकाराने सुद्धा एकदम मोठी झालेली आहे. कितीही पुरण भरा, तुमची पोळी अजिबात फाटणार नाही. मैदा न वापरता सुद्धा ही पोळी दोन दिवस टिकणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी पाहू शकता मस्त अशी आकाराने मोठी पोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा संपूर्ण पोळ्या बनवून घ्यायचा आहे.
कधीही पोळी भाजताना तवा चांगल्या प्रकारे गरम असायला पाहिजे, धूर निघायला पाहिजे, मगच ह्याच्यावर आपल्याला पोळी आरामात टाकायची आहे एकदम सेंटरमध्ये. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि एका बाजूने जवळपास पंधरा ते वीस सेकंद भाजू देऊ. दहा पंधरा सेकंद झाली की ह्याला हळुवारपणे उलटून घ्यायचे आहे. आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे, इतकं लक्षात ठेवा. गॅस स्लो केला तर पोळी कडक होणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता ह्याच्यावरतून तेलाची किंवा तुपाची धार सोडा, जे तुम्हाला आवडतं तेल किंवा तूप ते वापरू शकता. आणि पाहू शकता गॅस फास्ट केल्यावर पोळी कशी मस्त फुगायला लागलेली आहे. गॅस फास्ट केल्यावरच पोळी फुगते बरं का. आता ह्याला पुन्हा उलटून घ्यायचं आहे, हळुवारपणे उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल किंवा तूप असं वरतून पसरवायची आहे. तर मंडळी, कशी वाटली ही पुरणपोळीची रेसिपी? एकदम गुबगुबीत काटापर्यंत पुरण भरलेली ही पोळी जरा सुद्धा फाटलेली नाही, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आणि दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे जवळपास एक ते दीड मिनिटापर्यंत भाजून झालेली आहे. आता ही पोळी काढूया आणि अशाच पद्धतीने संपूर्ण पोळ्या मी भाजून घेतो.
पोळ्या आकाराने मोठ्या केला तर अर्धा किलो गहू पिठाने जवळपास पंधरा पोळ्या होणार आणि आकाराने लहान केला तर जवळपास वीस पोळ्या होणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि ही पोळी इतकी मऊ आणि नरम झालेली आहे, ज्या आजी आजोबांना दात नसतील ते सुद्धा अगदी होटाने ह्याला चावून खाऊ शकतात, इतकी मऊ लुसलुसीत झालेली आहे. पाहू शकता मंडळी, एकदम जबरदस्त अशी मऊ पोळी झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली आजची पद्धत? फक्त अर्ध्या तासात ही पुरणपोळीची थाळी तयार होते. तर ह्या गौरी गणपतीच्या नैवेद्याला अशी रेसिपी नक्की बनवा, म्हणजे माझ्या पद्धतीने पुरणपोळीची रेसिपी नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.